नमस्कार आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज आवाज आपल्या हक्काचा पाटील साहेब काय म्हणाल साव्या उपोषणाची शेवटी सुरुवात झाली कसा असेल उपोषण सरकारकडून काय अपेक्षा जर आज वर्ष घेऊन गेले मराठा असताना समाजाला समाजाला आज करोडाच्या संख्येनं मराठा समाज आरक्षणाची वाट दिवसाला देवेंद्र फडणवीस जाणून घेऊन घेत असतील आम्हाला संघर्ष करावं लागणारे गुरुवात समाज लावे लागणारे आम्ही ते आता मनात घेतलं मराठा समाजाला कुठे सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय मिळाल्याशिवायचं क्रमांकाला कुटुंबी आणि मराठी मराठीच्या विदेशच्या जाती लोक जाती आणि उपजाती म्हणून अनेक घातल्या महाराजांची पोलिसात कमी होत नाही ही आमची पहिल्या दिवसापासून आग चुकली आणि सगळे शहरीची अंमलबजावणी का होत नाही तुम्ही जर आधी सूचना काढता मग अंमलबजावणी का करत नाही तुम्हाला नेमकं अडचणी काय किती दिवस लोकांना दोन गरिबांना दिसवणार आहे तीनही नाही गॅजेट हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थानचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचे हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादहून आणायचं आहे त्या संस्थानवरून त्या राज्यातून आणायचं पण सातारा संस्थान तर बॉम्बे गव्हर्नमेंट सरकारकडेच तरी तुम्ही लागू करत नाही त्या सरकारी नोंदी असू इतकं आण का सगळ्या सोयरीच्या अंमलबाजीने आमच्या व्याख्याप्रमाणे करायला इतक्या दिवस यांना लागायला सहा सात तुम्ही उत्तर केले तरी करत नाही ज्या मराठा समाजाची कोणी नोंद सापडली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला तुम्ही प्रमाणपत्र देऊ याच व्यासपीठावर शब्द दिल्या न्यायाधीश पण होते त्या दिवशी मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारी मग तुम्ही तो निर्णय का घेतला मी महाराष्ट्राच्या सरसृतीने मागा घेऊन सांगितलं नाही मराठी जाणून तुम्ही मराठी त्रास देणार हे त्यांचं चाललेलं प्रकार येऊ दे कारण मी आज नोंदणी दे मला आता राजकीय बोलायचं नाही मी आजपासून राजकीय बोलणार नाही त्यांचं म्हणणं आहे ना राजकीय भाषा वापरायला लागली राजकीय भाषा आर ते आरक्षण आता तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला तमक्याला फायदा झाला येणारच नसली लोकांना दिवशी दोष तुमचा आहे तुम्ही देत नाही आहे तसं होणारच गावात एखादा सरपंच आहे कामच जर करत नसतात लोक बदलत टाकतील त्याला काय फायदा नाही मग ते त्याच्यापासून जनतेला फायदाच नाही झाला तुम्हाला कोण ठेवणार तुम्ही आरक्षण द्या लोक उघड्या डोळ्याला बघतात फायदा कोणी केला सांगायची गरज नाही कोणाला तुम्हाला नाही लिहायचं म्हणल्याच्यानंतर भोग तुम्हाला बघावे लागणार तुम्ही मला राजकीय स्टेटमेंट करायचं आमच्या ज्या मागण्यात आठव्या मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या आहेत सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्यात नाही दिले जर टी सोडणार नाही आणि नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढं दोन हजार तीसला काही झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं आहे तुमचं तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या नसतात त्याच्यानंतर माया नावाने गांबरायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार कारण मराठा समाज सगळं म्हणणार आहे मनोज जरांगे शांततेत बसला आहे सामाजिक लढा आहे आरक्षण मागतोय तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न आहे आणि भाजपमधला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारणारे त्यांनी जर मागणी केली मनोज जरांगे पाटील तिथे शांततेच बसलाय त्यांनी आहे तुम्हाला आता संधी आम्ही संधी देतो आम्ही राजकारणाकडं मला जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही इतकं स्पष्ट मी सांगितलंय आता मग तुम्ही का दिलं नाही आता इतकं बोललेलं असतं नाही भाजपमध्येच मराठी विचारणार आहे आणि ते त्यांचे ना ते चार दोन चुट्टे चाटते त्यांच्याकडं प्रश्न साहेबांकडे किशेबापू बाकुले मोठाली चुट्टीला आणि चुटी मोठे मोठा धोरण टाकणारा डोटा चोर आमची धमकी बांधवचे डोकं बाकणारी चुट्टे चाटी सगळे त्यांचं माय मायकरी पक्षाचे नेते त्यांना मला आता प्रवीस साहेबांकडे बसले सांगा की राजकीय भाषा करणार नाही राजकारणाचा त्यांचा आणि समजा समज नाही त्यांच्या मागण्या पूर्ण करा सांगा जर नाही सांगितलं तर त्यांनी आणि सांगूनही जर नाही ऐकलं प्रवेशाने तर मराठा भाजप कधीही कधी ऐकणार नाही सरळ सांगणारे दोषी देश समाज नाही आंदोलन करणारे आणि मी राजकीय स्टेटमेंट करणार नाही त्यापासून तुम्ही कितीही केली तरी मी त्याला उत्तर देणार आहे त्याच्यानंतर जर नाही दिलं तर नाहीच नाही माझ्या नावाने मग वापरायचं नाही दोन हजारला काय पण आता सहाव्या नंतर चालू झालंय किती दिवस सरकारला अल्टिमेटम देत आहे काही वेळ देणार आहात का आंदोलनं करत मी लोकांसारखा नाही सरकारी आंदोलनं करणाऱ्यांसारखा मी ठरवून करायचं माझी क्षमता मला आणि माझ्या क्षमा समाजाची क्षमता मला माझ्या स्वतःच्या सरकार माझ्या समाजाच्या क्षमते होतील कुणी यावं म्हणून आलेलो त्यांच्याकडे गेले आमच्याकडं त्यांना भेटले नाही आम्हाला कोण असं तिथे म्हणजे ते फुकट देऊ तर शेतकऱ्याची सवं लागलेली पाहिलं मग शहरात गाडीत नसलं त्याचं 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 यायचं नाही फुकट पाहिजे फुकट असं काय करायचं तसं आंदोलन मी नाही तसं आंदोलन करत नाही दुसऱ्याच्या जेवावर ते आंदोलन नाही करतात किंवा दुसऱ्याचं बघू नये त्याच्याकडं आले म्हणून आपल्याकडे येते काय बाहेर मग म्हणायचे तुमच्या शिवाजीत नाही आले की म्हणजे असे डाग आम्ही लावले पाहिजे आणि आमच्या शंकर लोक आला की नाही तर आज सांगतो ते आपल्याला मध्ये मध्ये म्हणायचे की उपोषण महिला जाताने सोडलं सरकारी सरकार मग लागलं दामद्यायचं आणि म्हणून अंमलबाजून बोलण्या जीवना घेऊन तुमच्यापेक्षा ताकदीच्या महिला आमदोड त्यांनी रक्त समस्यानंतर सांडले आणि तुमच्या सरकारपेक्षा ताकद होत आम्ही त्यांच्या हातात सोडलो तुमच्या आता सोडायला ते यायला तयार आहेत कधी आम्हाला अंमलबाजी मिळवते म्हणून आम्हाला काय अभिमान नव्हता त्याच्या आधारे सोडायचे आम्ही असे वाटले बघ त्याच्याकडे गेलं गेले आम्ही लहान दारात आंदोलन होता नाही जिकडं जत्रा आहे जिकड गर्दी आहे त्याच्यात जाऊन आम्ही आहे काही काही जास्त ते तिकडे गर्दी आहे तिकडे मीडिया आहे फोकस तिकडं जाऊन तिकडे त्यांना फोकस नाही फोकस जायचं ते आंदोलन नाही आमच्याकडे मला न्याय मिळावा म्हणजे काय देवेंद्र फोलीच तालीम नाही किंवा छगन भुजबळची तालीम नाही जिकडं फोकस असेल तिकडं पळायचं तो उदळायचं जातीवाद करणारे पण अमरण उपोषण आहे तुमचं कडक उपोषण असतं एक मर्यादा त्यानंतर तुम्ही कुणाशी बोलणार काहीतरी अल्टिमेटम सरकारला द्यावं लागेल दहा दिवस पंधरा दिवस वीस दिवस आचारसंहितेच्या आधी आहेत आम्ही लढतोय तोपर्यंत ज्या दिवशी अगड्या खोडायला सुरुवात करते तो सर झाला अल्टीमेटी शिट्टी तर काय नाही त्यांना संधी या संधीचं सोनं त्यांनी करावं आणि त्यांचं जे खड्डं बोलायचे त्यांना नेरेटिव्ह रेटिव्ह भरून काढायचा त्यांना चान्स मराठी मराठीमध्ये कारण माझ्या समाजाला मला नाही म्हटलं आमचं ध्येय आणि आमचं इंग्लिशने एवढा एकच आमच्या समाजाला आरक्षण करायला पाहिजे उमेश म्हणून ती आमचा हक्का आहे द्या त्या डोळ्यानं समाज लोक आहे येणाऱ्याचा कोण आहे हे समाजाला आणि माझ्या समाजाला माझी एक विनंती राज्यभरातल्या सगळ्या अजून तरी तर आणखीन तुमच्या आठ पंधरा दिवसात काय होईल किती गोष्ट तुम्ही सांगता येईल कारण तुला बीर कुंकट जाईल माहिती माझ्या समाजाला माझी विनंती कामं म्हणून निघाली होणार मी आहे खंबीर लढाईला काय मी कुटुंब असूनच त्यासारखं आहे मला ही समाज परिवार माझा आहे तुम्ही काळजी करताय हे मला माहिती आहे घराघरातले मराठी काळजी करायला लागले काय होईल समजा येत नाही त्या काळजीच माझा मराठा का समाज आहे तर ते महाराष्ट्रभरातून आता घराघरातले गावागावातले लोक गाड्या करून गाड्याकडून येणार आहेत की घरात असं कोण येते तसं चित्रसुद्धा देतात अजून ते बाबा कामं सुरू कुठे येऊ नका शेवटी आता समाज ऐकणारच नाही गावा त्यांना गावात नाही कारण बघितलं गाड्या गावं गाव इकडं येत आहे परंतु हे जे प्रेम आहे समाजाचं ते तुम्ही कुसून करू नका हे मात्र देवग्रस्त सागायला दिसत नाही कारण याचा अर्थच त्यांना समजत नाही आहे समाज ज्यावेळेस उपोषण करू नको म्हणतो त्याचा अर्थ समाजाच्या मनात हे आरक्षण उश्या मिळालं तरी पण आम्हाला तुम्ही पाहिजे आणि माझ्या घर जर दुसरं असताना एवढी मोठी शक्ती म्हणल्यावर समाज यासाठी म्हणतो उपोषण करू नका की त्यांचं म्हणणं आहे आता तुम्ही एकदाच सांगा पाडाची उभा का काय करायचं आम्ही दोन्ही करायला तयार इतक्या क्षमतेने समाजपाठ्यामध्ये एवढ्या ताकद नसताना माझ्या घर दुसरं असताना काहीही केलं त्याला मला लक्ष पण मला राजकारणातून जायचं माझ्या समाजाला घेण्यात नाही म्हणून मी संधी द्यायला लागतो हे देवेंद्र साहेबाने साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे तसं एवढा मोठा एक गठ्ठा मागा असताना कोणीच असं करू शकत नाही पुन्हा कोणा जीव जाईल किंवा जीवाची बाजी लागेल कोणीच करू शकत आणि हे माझ्या समाजाला कळतं की आपल्या माणसाला राजकारणात जायचं नाही आपल्या पोराला राजकारणात जायचं नाही आणि समाजाला जायचं नाही म्हणून ते पुन्हा एक दोन प्रश्नला भेटलं हे माझ्या समाजाला कळतं पण देवेंद्र फोरसला कळत नाही की एवढी संधी आहे माझ्या पुढं की समाज म्हणतो तुम्ही फक्त सांगा कोणाला पाडायचे कोणा कोणाला निवडून आणायचे का उभा करायचे तुम्ही फक्त एकदा सांगा एवढी संधी माझ्या घर दुसरा कोणी असतात कधीच होती तो निर्णय नाही जायचा तो निर्णय कधी घेण्याची वेळ येऊ शकतो नाही मी आता संधी दिली मी म्हणलं ना मला राजकीय बोलायचंच नाही कोणी माझ्यावर उद्या सकाळी जरी आरोप केले राजकीय पक्ष तरी मला उत्तर नाही द्यायचं मला आणि माझ्या समाजाचे एक ध्येय की आरक्षण मिळालं नाही आता आम्ही फडणवीस साहेबाला संधी दिली त्यांनी आता याचा फायदा उचलायचा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागण्याच्या अंमलबाईनी करायचं नसता राज्यातला सगळा त्यांच्या पक्षाचा सगळा मराठा समाज मानणारे देवेंद्र फडणवीस तो जाणून बुजून देत नाही आता जर का ने। ने ते जर राजकीय भाषा बोलत नाही राजकीय स्टेटमेंट करत नाही काही विषयच काढला नाही देत नाहीत मानल्याच्या नंतर पुढं पाडापाडी करतोय का काय करतोय आता हा मनोजारगे पाटलाचा दोष नाही सगळा मराठा समाज म्हणणार आहे कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण विसंधी समजून हे काम करायला पाहिजे कारण मला फक्त समाजाला आरज नाही दिलं ना वॉमलायचं नाही मग मायाला अशी गुडघे टेकवायला लागेल ना तर आयुष्यात पण चेता मी सर ट्राई ना अँड प्रेस ड बेल आय के नेवर मिसन अपडेट